नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा प्रमेय शिकणार आहोत, ज्याचे नाव आहे पायथागोरसचे प्रमेय. पायथागोरसचे प्रमेय काय सांगतो? काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. या गुणधर्माचा उपयोग करून आपण मागील इयत्तेमध्ये बरीच उदाहरणं सोडवलेली आहेत. या इयत्तेमध्ये आपल्याला हा प्रमेय सिद्ध करायचा आहे की कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. त्यासाठी आपण आकृती काढणार आहोत. विधानावरून आपण आकृती काढलेली आहे. काय आकृती आहे? त्रिकोण ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण म्हणजे काय? ज्या त्रिकोणातील एक कोन हा काटकोन असतो, म्हणजेच एका कोनाचे माप नव्वद अंश असते, अशा त्रिकोणाला आपण काटकोन त्रिकोण म्हणत असतो. त्रिकोण ए बी सी मध्ये बी हा आपण काटकोन दर्शवलेला आहे, म्हणून त्रिकोण ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. या त्रिकोणात कर्णाचा वर्ग, कर्ण कोणता? नव्वद अंश कोनासमोरील बाजू जी असते त्या बाजूला आपण कर्ण म्हणत असतो. बी हा नव्वद अंशाचा कोन आहे. या कोन बी समोरची बाजू ए सी आहे, म्हणजे ए सी या ठिकाणचा कर्ण झाला. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या, आता राहिल्या कोणत्या दोन बाजू? ए बी आणि बी सी, या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ही आकृती झाली आपली. या आकृतीचं वर्णन म्हणजे पक्ष. वर्णन करणे म्हणजे काय? आकृतीत काय काय आहे हे सांगणे. त्रिकोण ए बी सी मध्ये मापकोन बी बरोबर नव्वद अंश. साध्य, साध्य म्हणजे आपल्याला जे सिद्ध करायचं आहे. काय सिद्ध करायचं आहे? कर्णाचा वर्ग. कर्ण कोणता आहे? ए सी. ए सी चा वर्ग बरोबर हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका. इतर दोन बाजू ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग या दोघांच्या बेरजे इतका. आता हा प्रमेय सिद्ध करण्यासाठी जर आकृतीमध्ये काही बदल करणं आवश्यक असेल तर तो केलेला बदल म्हणजे रचना. मग आपण या आकृतीमध्ये एक छोटासा बदल करणार आहोत, जो की बिंदू बी मधून आपण ए सी वर एक लंब काढणार आहोत. ए सी काय आहे? कर्ण आहे. या बिंदू बी मधून आपण कर्णावर एक लंब काढणार आहोत. बिंदू डी बी मधून आपण ए सी वर एक लंब काढलेला आहे. बी डी हा लंब आहे. रचना, रेख बी डी लंब कर्ण ए सी. आता सिद्धता पाहणार आहोत. रचनेमध्ये आपण कर्णावर एक शिरोलंब काढलेला आहे. या शिरोलंबामुळे काय झालं तर दोन त्रिकोण तयार झाले. या प्रमेयाच्या अगोदर आपण या प्रकरणामध्ये काटकोन त्रिकोणाची समरूपता म्हणून एक गुणधर्म पाहिलेला आहे. तो गुणधर्म काय सांगतो? कर्णा काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या शिरोलंबामुळे जे दोन त्रिकोण तयार होतात ते परस्परांना आणि मूळ त्रिकोणाला समरूप असतात. मग आपण ए बी सी या काटकोन त्रिकोणात बिंदू बी मधून कर्ण ए सी वर बी डी हा लंब काढलेला आहे. त्यामुळे दोन त्रिकोण तयार होणारे दोन त्रिकोण कोणते दोन त्रिकोण तयार झालेले आहेत? त्रिकोण ए डी बी आणि त्रिकोण बी डी सी हे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत. हे एकमेकांना आणि मूळ त्रिकोणाला, मूळ त्रिकोण या ठिकाणचा कोणता? त्रिकोण ए बी सी या मूळ त्रिकोणाला समरूप असतात. मग या काटकोन त्रिकोणाच्या गुणधर्मावरून आपण असं लिहू शकतो, त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण बी डी सी. याचा आपण कारण कशावरून आपण हे लिहिलेलं आहे, तर हे लिहिलेलं आहे काटकोन त्रिकोणाची समरूपता. या गुणधर्मावरून आपण हे विधान लिहिलेलं आहे. या विधानाला मी देणार आहे नंबर एक. मग यावरून आपण दोन त्रिकोणांची निवड करूयात. त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण ए डी बी. एक वरून हे आपण लिहिलेलं आहे. दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू या प्रमाणात असतात. मग यांच्या संगत बाजू तीन संगत बाजूंच्या जोड्या असतात. त्यापैकी आपण या बाजू घेणार आहोत. ए बी छेद ए डी बरोबर ए सी छेद ए बी. तिसरी पण जोडी सम प्रमाणात असते, परंतु आपण या ठिकाणी घेणार नाही कारण त्याची आपल्याला आवश्यकता नाही. यांचा तिरपा गुणाकार करूया त्या गुणोत्तरामध्ये. ए बी गुणिले ए बी, ए बीचा वर्ग बरोबर ए सी गुणिले ए डी, त्यांचा गुणाकार आपण असाच मांडलेला आहे ए सी गुणिले ए डी. याला देऊयात नंबर एक. याचं कारण समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. परत आपण दुसरे दोन त्रिकोण, त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण बी डी सी, हे पण आपण विधान एक वरून घेतलेलं आहे.
यांच्या संगत बाजू प्रमाणात कोणत्या बाजू निवडायच्या आता? बी सी छेद डी सी बरोबर ए सी छेद बी सी. याचंही कारण समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. यांचा तिरपा गुणाकार बी सी गुणिले बी सी, बी सीचा वर्ग बरोबर ए सी गुणिले डी सी. या विधानाला दिलो मी नंबर तीन. विधान दोन आणि विधान तीन मध्ये बघा, ए बी वर्ग बरोबर ए सी गुणिले ए डी, बी सी वर्ग बरोबर ए सी गुणिले डी सी. जे आपल्याला साध्य करायचं आहे त्या साध्यामधला आपल्याला ए बीचा वर्ग आणि बी सीचा वर्ग मिळालेला आहे. मग या दोघांची बेरीज आहे साध्यामध्ये, या पण विधानांची आपण बेरीज करूयात. दोन व तीन ची बेरीज करू. ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग बरोबर ए सी गुणिले ए डी अधिक ए सी गुणिले डी सी. ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग यामध्ये सामायिक सारखं काही नाही. पुढच्या दोन पदामध्ये ए सी मी सामायिक काढणार आहे. ए सी गुणिले ए डी अधिक डी सी बरोबर ए सी ए डी अधिक डी सी, ए डी अधिक डी सी मिळून ए सी तयार होणार आहे. ए सी गुणिले ए सी बरोबर ए सीचा वर्ग. ए सी काय आहे? कर्ण आहे. म्हणजे कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. या प्रमेयामधलं साध्य आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. हा प्रमेय आपण या ठिकाणी सिद्ध केलेला आहे.